नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पवनानगर परिसरात 31 डिसेंबर आणि नववर्षारंभासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या वाहनामुळे होणारी वाहतूक कोंडी होऊ नये तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी 30 डिसेंबर मध्यरात्रीपासून ते 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत वाहतुकीत बदल करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिले आहेत. पुणे मुंबई कामशेत बाजूकडून पवनानगर बाजारपेठेकडे येणारी हलकी चारचाकी वाहने बंद करून ती एसे ग्रामपंचायत फाटा येथून डावीकडे शिवली विजय आडकर यांच्या घरापासून उजवीकडे कोथुर्णे बाजूकडे कोथुर्णे मळवंडी फाट्यापासून उजवीकडे ब्राह्मणोलीकडे वारू फाट्यावरून पुढे सरळ ब्राह्मणोली फाटामार्गे जवन रोडवरून फांगणे, ठाकूरसाई, खडक गेव्हंडे, जवन, चावसर, मोरवे, तुंग अशी वळवण्यात आली आहे. परंतु पवनानगर, कालेगाव, आंबेगाव, शिंदगाव, पाले, धामणधरा, दुधिवरे बाजूस जाणारी वाहने तसेच जड अवजड वाहने यांना सोडण्यात येईल. एसे ग्रामपंचायत फाटा येथून डावीकडे शिवली विजय आडकर यांच्या घरापासून उजवीकडे कोथुर्णे बाजूकडे कोथुर्णे गाव येथून डावीकडे कोथुर्णे मळवंडी फाट्यापासून उजवीकडे ब्राह्मणोलीकडे वारू फाट्यावरून पुढे सरळ ब्राह्मणोली एकेरी वाहतूक करण्यात येणार आहे. मौजे ब्राह्मणोली, वारू, कोथुर्णे, शिवली येथील स्थानिक रहिवासी यांना एसे बाजूकडे येण्यास बंदी करण्यात येत असून वारू फाटा, ब्राह्मणोली फाटा, पवना नदी पूल, कालेगाव फाटा, पवना बाजारपेठ मार्गे वळसे कामशेत या पर्यायी मार्गाने वळवण्यात येत आहे. 30 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025 रोजी या कालावधीत पवनानगर बाजारामध्ये वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून जड अवजड वाहतूकही पवनानगर बाजारपेठ येथे जाण्यास बंदी करण्यात येत आहे. त्याऐवजी जुने विश्रामगृह पवनानगर मार्गे केदारी खानावळ चौकातून सरळ पुढे 7 नंबर कॉलनी, पत्राचाळ, सचिवालय, ग्रामपंचायत इमारत अशी बाह्यवळण मार्गे वळवण्यात येत आहे. परंतु ब्राह्मणोली, कालेगाव, दुधिवरे बाजूकडून येणारी जड अवजड वाहतूक पवनानगर बाजारातून एळसे बाजू सोडण्यात येतील. 1 जानेवारी 2025 रोजी मध्यरात्री 12 पासून ते मध्यरात्री 12 पर्यंत या कालावधीत तुंग, गोरवे, चावसर, जवन, खडक, गेवडे, ठाकूरसाई, फांगणे बाजूकडून पवनानगर कामशेत बाजूकडे जाणारी वाहने ही काले कॉलनी पवनानगर बाजूकडे जाण्यास बंदी आहे.
त्याऐवजी ब्राह्मणोली फाटा उजवीकडे वारू फाटा सरळ मळवंडी कोथुर्णे फाट्यावरून डावीकडे कोथुर्णे गाव उजवीकडे शिवली विजय आडकर यांच्या घरापासून डावीकडे येळसे बाजूकडे येळसे ग्रामपंचायत फाटामार्गे मुंबई पुणे कामशेतकडे वळवण्यात येतील. परंतु पवनानगर, कालेगाव, आंबेगाव, शिंदगाव, दुधिवरे बाजूस जाणारी वाहने तसेच जड अवजड वाहने यांना सोडण्यात येईल. 1 जानेवारी 2025 रोजी मध्यरात्रीपासून ते मध्यरात्रीपर्यंत या कालावधीत ब्राह्मणोली फाटा उजवीकडे वारू फाटा सरळ मळवंडी कोथुर्णे फाट्यावरून डावीकडे कोथुर्णे गाव उजवीकडे शिवली विजय आडकर यांच्या घरापासून डावीकडे येळणे बाजूकडे येळसे ग्रामपंचायत फाटा अशी एकेरी वाहतूक करण्यात येणार आहे. तसेच वारू आणि ब्राह्मणोली येथील स्थानिक रहिवासी यांना पवना नदी पूल, कालेफाटा, पवना बाजारपेठ असे येण्यास बंदी करण्यात येत असून वारूफाटा, मळवंडी, कोथुर्णे फाट्यावरून डावीकडे कोथुर्णे गावातून पवनानगर बाजारपेठ या पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, पवनानगर, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.